विदर्भात सर्वात श्रीमंत समजल्या जाणाऱ्या चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीने सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना उमेदवारी दिली आहे, तर काँग्रेसने प्रतिभाताई धानोरकर यांचं आज नाव फायनल केल्याची बातमी पोहोचली आहे. या मतदारसंघामध्ये आता दुहेरी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. सुधीरभाऊ मुनगंटीवार हे महाराष्ट्रामध्ये सांस्कृतिक मंत्री म्हणून कार्यरत असून त्यांचं कामही तसं वेगात सुरू आहे. श्री बाळासाहेब धानोरकर यांच्या अकाल निधनामुळे ही जागा रिक्त झाली होती. त्यामुळे प्रतिभाताई धानोरकर यांचा दावा आग्रही मानला जात होता. त्यांच्या प्रतिस्पर्धेमध्ये विजयभाऊ वडेट्टीवार यांची मुलगी शिवांगी ही सुद्धा स्पर्धेत होती. पण सोनिया गांधी यांनी प्रतिभा धानोरकर यांना मागील 6 महिन्यापूर्वी शब्द दिला होता का तू प्रचाराला सुरुवात कर, तुझी तिकीट निश्चित आहे. त्यामुळे त्या बिनधास्त होत्या. या मतदारसंघामध्ये दुहेरी लढत जरी होत असली तरीही इतरही उमेदवार रिंगणात राहणार आहे. चंद्रपूर, बल्लारपूर, वणी, आर्णी या मतदारसंघामध्ये विधानसभा मतदारसंघामध्ये हा लोकसभेचा मतदारसंघ येतो. या मतदारसंघामध्ये कुणबी आणि OBC समाजाची मतं नेहमीच निर्णायक ठरत राहिलेली आहे. हे मतदार कोणाला मिळते याकडे सर्वांचे लक्ष लागले असते. वणी, राजुरा, चंद्रपूर, बल्लारपूर, आर्णी या भागातही कुणबी मतदार मोठ्या संख्येने आहे. वणीमध्ये तर जवळपास 1 लाखाच्या वर कुणबी मतदारसंघ आहे, मतदार आहे. या सर्वांचे निर्णायक मते ही उमेदवाराला तारण्यासाठी होणार आहे. आत्ता हाती आलेल्या माहितीनुसार राज ठाकरे यांनीही BJPसोबत युती केल्याचं माहिती आहे. जर तसं झालं तर या मतदारसंघामध्ये मागील 5 वर्षापासून डोळा ठेवून असलेले मनसेचे राजूभाऊ उंबरकर यांना मात्र माघार घ्यावी लागणार आहे. त्यांना सुधीरभाऊंचाच प्रचार करावा लागणार आहे.